काही पदार्थ आपण शक्यतो घरी करत नाही, पण बाहेर गेलो की आवर्जून खातो. याचं उदाहरण म्हणजे तवा पुलावचे प्रकार. आणि आज आपण अंडा तवा पुलाव केलाय, घरीच केलाय, पण बघा कसला मस्त दिसतोय. छान मोकळा मोकळा पुलाव आणि त्यावर फ्राय केलेली अंडी. आणि मी 100% सांगते, आपल्यापैकी बरेच जण अंड्याची करी करतात किंवा ऑमलेट करतील, भुर्जी करतील, पण त्याहून फार काही करत नाहीत. पण हा अंडा तवा पुलाव एकदा व्हिडिओ बघितला ना, तुम्ही दर आठवड्याला करून खाल, इतका सोपा आहे. रेसिपी खरंच खूप सोपी आहे. चला करूया चमचमीत अंडा तवा पुलाव. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त चमचमीत असा अंडा तवा पुलाव. तर याआधी मी कधीच अंडा तवा पुलाव रेसिपी कधी दाखवली नव्हती, बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या आणि खरं सांगते इतका भारी लागतो चवीला आणि करायला सुद्धा तितकाच सोपा आहे. तुम्ही एकदा केला ना तर दर आठवड्याच्या रविवारी जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल ना तर ते सोडून हा अंडा तवा पुलाव कराल, कारण इथं मी अगदी स्टेप बाय स्टेप रेसिपी एकदम सुटसुटीत करून सांगितली आहे. 3 स्टेप्समध्ये ही रेसिपी तयार होते, अगदी म्हणजे 2 स्टेपमध्ये पण होऊ शकते जर तुमच्या घरामध्ये उरलेला भात असेल तर. खूप करायला सोपी रेसिपी आहे, नेहमीच्या मसाल्यात तयार होते, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूयात. तर स्टेप बाय स्टेप रेसिपी बघतोय. आपली पहिली स्टेप आहे आपल्याला भात करून घ्यायचा आहे, त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी 2 कप लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलाय, वजनाने 400 ग्राम असेल. आणि जर तुम्हाला लांब दाण्याचा बासमती तांदूळ वापरायचा नाहीये तर कोलम तांदूळ वापरला, जुना कोलम तांदूळ तरी पण चालणार आहे. 2 कप तांदूळ जो स्वच्छ धुतला, अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला. त्यासाठी 2 टेबलस्पून मीठ लागणार आहे, अर्ध्या लिंबाचा रस आणि 1 ते 1.5 टीस्पून आलं लसणाची पेस्ट. आता भात करण्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये किंवा पातेल्यात पाणी उकळायला ठेवायचं. पाणी भरपूर घ्यायचं, ज्यामध्ये तांदूळ व्यवस्थित असा खेळला जाईल आणि शिजला जाईल, चिकटून बसणार नाही. पाण्याला उकळी आली की गॅस कमी करून यामध्ये मीठ घालायचं आहे. गॅस मोठा ठेवून मीठ घालू नका, नाहीतर पाणी फसफसून वर येतं, आयोडीन असतं ना त्यामुळं. आता यामध्ये घालूयात आलं लसणाची पेस्ट. जर तुमच्याकडे उरलेला भात असेल तर तो वापरू शकता, जर तुम्ही वेगळा करताय तर आलं लसूण पेस्ट जरूर वापरा. यामध्ये घालायचा आहे लिंबाचा रस. आता गॅस मोठा करूया, याला मिक्स करूया. बिर्याणी किंवा जेव्हा आपण असं पुलावसाठी भात करतो ना, थोडी आलं लसणाची पेस्ट घाला, नसेल घालायची नाही घातली तरी चालेल. आता पाणी उकळत आहे, या उकळत्या पाण्यामध्ये आपण जो तांदूळ भिजत घातला आहे तो चांगला निथळून घालायचा. लक्षात घ्या, भात पाण्यामध्ये घालताना पाणी खळखळ उकळतं हवं. तांदूळ घातले, आता हलक्या हाताने एकदा ढवळायचं, गॅस मोठा करायचा आणि याला पुन्हा उकळी आणायची. आता पाण्याला पुन्हा उकळी आली आहे, याला हलक्या हाताने ढवळायचं. याच्यावर झाकण ठेवायचं नाही, गॅस मोठाच ठेवायचा आणि मोठ्या आचेवरच याला एक 4 ते 5 मिनिटं तांदूळ आपला 80 ते 90% शिजेपर्यंत असंच ठेवायचं. तर एक 3-4 मिनिटं मोठ्या आचेवर तांदूळ बघा मस्त खळखळ उकळलाय आणि हा 80% शिजलेला आहे. ते ओळखायचं कसं, मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. असे हे शीत आहे ना, असे थोडे थोडे असे त्याच्यावर लाईन्स आल्यासारखं होतात आणि दाबल्यानंतर आपला तांदूळ हा असा 2-3 तुकडे होऊन मोडला जातोय. याचा अर्थ तो 80% शिजला आहे. मॅश झाला की तो 100% शिजला असं समजायचं. तर गॅस करूयात बंद. आता माझ्याकडे अशी ही चाळणी आहे, या चाळणीने याला गाळून घेऊ. फार वेळ पाण्यात ठेवू नका, नाहीतर तांदूळ जास्त शिजेल. तर हे बघा, हा भात मी असा गाळणीवर गाळला, 10 मिनिटं असाच निथळून याच्यातलं जास्तीचं पाणी काढलं. आता एका मोठ्या ताटात किंवा परातीमध्ये पसरायचं आणि याला पूर्ण गार होऊन द्यायचं. तर एकतर तुम्ही याला फॅनखाली ठेवा किंवा तुम्हाला अजून बेस्ट पुलावचा रिझल्ट हवा असेल ना तर याला गार होऊन द्यायचं आणि फ्रीजमध्ये तासभर ठेवायचं. त्यामुळे भात इतका मस्त तयार होतो आणि पुलावसुद्धा एकदम मोकळा मोकळा होतो. आता मी काही फ्रीजमध्ये ठेवणार नाही, फॅनखालीच ठेवून याला एक अर्धा तास ठेवून पूर्ण गार करून घेते. तर इकडे आपला भात पूर्ण गार झालाय आणि हे बघा मी काढून घेतलाय. तुम्हाला जर असा फक्त शिजलेला भात आयता तुमच्याकडे असेल तर साधारण हा 4 कप भात आहे, तेवढ्या भातासाठीचं हे प्रमाण आहे. आता आपली दुसरी स्टेप, आपल्याला याचा मसाला म्हणजे या भाज्यांची ग्रेव्ही, ग्रेव्ही नाही म्हणता येणार, याचा मसाला करून घ्यायचा आहे. त्यासाठीचं साहित्य बघू. तर इथं मी घेतले 3 कांदे, कांदे उभे पातळ कापून घेतलेत, 3 टोमॅटो यालाही उभं पातळ कापून घेतलेले, 2 शिमला मिरची घेतल्यात त्यालासुद्धा उभं पातळ कापले, थोडीशी कोथिंबीर लागेल, थोडीशी चिरलेली पुदिन्याची पानं, 5 अंडी फोडून याला फेटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं 1 चमचा जिरं, 2-3 लाल सुक्या मिरच्या, 1 टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला लसूण, 2 टीस्पून आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 3 चमचे धनेपूड, याला धनेपूड जास्त लागते, चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा गरम मसाला. आता हा अंडा तवा पुलाव, नावातच आहे तवा पुलाव, हा तव्यात केला जातो, पण आपल्या घरामध्ये असे मोठे तवे नसतात, त्यामुळं आपण अशी मोठी ढळढळीत हलवता येईल अशी कढई असेल तर ती वापरा किंवा पसरट पॅन वापरा. ही माझ्याकडे बरीच मोठी कढई आहे, ती मी घेतली आहे. यामध्ये घेऊया 4 ते 5 टेबलस्पून तेल. हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेल आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट शुद्ध पारंपरिक आहेत, केमिकल नसलेले आहेत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेलासोबतच मी यामध्ये थोडंसं बटर घालते आहे, जे पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी चालेल. तेल गरम झालंय, बटर थोडं मेल्ट होत आलं, यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरं चांगलं फुलून द्यायचं आहे. आता यामध्ये घालू लाल सुक्या मिरच्या आणि चिरलेला लसूण. लसूण यामध्ये भरपूर घालायचा, चव मस्त येते. आता हा लसूण आपल्याला हलका तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस कमी करू आणि याला परतून घेऊ. तर लसूण हलका तांबूस रंगावर परतला, मस्त लसणाचा वास येतोय. आता यामध्ये घालायची आलं लसणाची पेस्ट, हिलाही थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूयात कांदा. असा कांदा मोकळा मोकळा करून घालायचा, म्हणजे पटकन भाजला जातो. आता गॅस मी मोठाच ठेवतेय आणि कांदा परतून घेऊ. कांदा मस्त परतलाय. आता ॲज युजल यामध्ये घालायची थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटो. टोमॅटोसोबतच मीठ घालायचं आहे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. टोमॅटो मोठ्या आचेवरच 2 मिनिट परतला, मस्त मऊ झालाय. आता यामध्ये पावडर्ड मसाले घालू. हळद, मिरची पावडर, धनेपूड, गरम मसाला घेतलाय त्यापैकी थोडासा घालतीये, पुदिन्याची चिरलेली पानं आणि कोथिंबीर घालायची. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया, अगदी एक 2-3 चमचे पाणी घालायचं आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मी प्रत्येक वेळी सांगते, जेव्हा आपण पावडर्ड मसाले परतत असतो त्यावेळी थोडं पाणी घाला, म्हणजे ते करपत नाहीत आणि चांगले शिजले जातात. हे बघा, मसाले मस्त परतले, पाणी घातलेलं सगळं आटलं आणि मसाले चांगले शिजले, छान तेल सुटले, रंगसुद्धा भारी आलाय. आता या स्टेजला यामध्ये घालायची शिमला मिरची, मीठ जे उरलं होतं ते मीठ घालतेय. भातात मीठ आहे, आपण फक्त हे मसाल्यासाठी मीठ घातलं. याला 2 मिनिटांसाठी मोठ्या आचेवरच परतायचं आहे. मिरची अशी मोठ्या आचेवरच परता, नाहीतर ती मऊ पडून चांगली लागणार नाही. तर मिरची आपण मोठ्या आचेवर 2 मिनिटं परतली. आता यामध्ये अंडी घालायचे जी मी फेटून घेतलेली आहे. आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि ही अंड्याचे असे चंक्स तयार होईपर्यंत याला परतत राहायचं. तर हे बघा, अंडं घातलं आणि याला मी चांगलं 5-6 मिनिटं परतलं. गॅस एकदम कमी ठेवला नाही, बऱ्यापैकी मी मोठाच ठेवला होता आणि आपला हा मसाला तयार झाला आहे. आता आपल्या घरामध्ये करताना प्रॉब्लेम काय होतो की आपल्याकडे असं मोठं भांडं वगैरे काही नसतं, त्यामुळे याला आपण 2 भागांमध्ये करू शकतो. आपला भात तयार झाला आहे, इकडे हा मसाला तयार झाला आहे. आता याला कंबाईन करायचं आहे. आता यातला अर्धा मसाला मी काढून घेते. याने काय होतं, आपल्याला अगदी कुणाला गरम गरम जरी करायचं असलं ना, मसाला आणि भात करून घ्यायचा आणि मग उरलेला काढायचा आणि ज्यांना हवा आहे त्यांना करून द्यायचा आणि ज्यांना परत एक तासाभराने पाहिजे तर तासाभराने पुन्हा हे करायचं. तर हे मसाला तयार झाला आहे. आता ह्या भातापैकी अर्धा भात इथं मी घालते. कोथिंबीर. आता गॅस ठेवायचा आहे मोठा आणि याला मिक्स करायचं आहे. मिक्स करताना असं एकदम उलथानं झाऱ्या काही घालायचं नाही, फक्त असं खालून उलथानं घालायचं आणि भात वरून असा सोडायचा, म्हणजे तो तुटत नाही. मोठ्या गॅसवरच याला 2 मिनिटांसाठी मिक्स करून घेऊ. तर भात आपण परतून घेतलाय. आता गरम मसाला आहे त्यातला थोडासा गरम मसाला मी वरून घालतेय, कोथिंबीर पण घालायची आणि याला मिक्स करायचं.
आता तुम्ही म्हणाली आता अंडी कुठे आहेत, सांगते. तर अंड्याची प्रोसेस आपल्याला परत करायची आहे. तर याला मिक्स करून घेतलं, आपला हा भात तयार झाला. आता मी काय करते, याला काढते आणि उरलेला भात पण असाच करून घेते आणि मग आपण अंडी परतून घेऊ. तर उरलेला भात आणि मसाला मी मिक्स करून घेतला. सगळा भात मी या कढईत काढून घेतलेला आहे. आता आपली तिसरी स्टेप, आपल्याला अंडी फ्राय करायची आहेत, त्यासाठीचं साहित्य बघूयात. तर आपण 3 ते 4 लोकांचं प्रमाण बघतोय, त्यासाठी इथं मी 10 अंडी उकडली आणि त्याला असं कट देऊन घेतलं आहे, म्हणजे मध्ये कापून घेतलं आहे. त्यासाठी थोडंसं बटर लागणार आहे, चिरलेली कोथिंबीर लागेल, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता अंडी आपल्याला अशी शॅलो फ्राय करायची आहेत, त्यासाठी तवा गरम करायला ठेवला आहे, त्याला बटर लावायचं किंवा तेल लावू शकता. गॅस कमी करायचा आहे. यावर घालूयात थोडीशी मिरची पावडर, हळद, थोडासा गरम मसाला, मीठ, अगदी 2-2 चिमूट चिरलेली कोथिंबीर. गॅस एकदम मी कमी ठेवला आहे कारण मसाले जळू नयेत म्हणून. आता ही अंडी याच्यावर दोन्ही बाजूने शेकून घ्यायची. तर अंडी आपण सगळी तव्यावर टाकली, पुन्हा वरच्या बाजूनेही आपल्याला 2-2 चिमूट सगळे मसाले घालायचे. मीठ घातलं, हळद घालायची, मिरची पावडर, गरम मसाला आणि कोथिंबीर. तर एका बाजूने अंडी फ्राय झाली असतील, उलटून घ्यायची. सगळी अंडी उलटली, गॅस कमीच ठेवला आहे. दुसऱ्या बाजूने असं थोडं थोडं दाबून दाबून भाजून घ्यायचं, खूप नाही, दोन्ही बाजू एक दीड एक दीड मिनिटांसाठी भाजायच्या. आणि तुम्हाला जर थोडेसे जास्त ग्रिल मार्क्स हवे असतील तर तुम्ही थोडंसं जास्त भाजून घ्या. तर दुसऱ्या बाजूने पण 1-1.5 मिनिट आपण भाजलं, गॅस बंद करूयात. याच्यावर मी फक्त छान दिसावं म्हणून थोडी कोथिंबीर घालते, अदरवाईज नाही घातली तरी चालेल. तर आपली ही अंडी फ्राय झालेली आहे. तर आपली तिसरी स्टेप पूर्ण झाली. आता हा अंडा तवा पुलाव सर्व करायचा आहे. तर ही अंडी याच्यामध्ये टाकण्याची गरज नाही आहे, नाहीतर ती तुटतील. तर याला आपण सर्व कसं करायचं, तर पहिल्यांदा ज्याला आपल्याला प्लेटमध्ये अंडा पुलाव सर्व करायचा आहे त्याला पहिल्यांदा भात द्यायचा आणि त्याच्यासोबत ही फ्राय केलेली अंडी भातावर ठेवून द्यायची. अशा पद्धतीने आपण हा अंडा तवा पुलाव सर्व करू शकतो. मिसळण्याची गरज नाही आहे, नाहीतर मग त्याच्या आतमधलं बलक वगैरे सगळं असं वेगवेगळं होतं आणि मग प्रत्येकाला त्याचा त्याचा वाटा मिळत नाही. <laughs> तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त चमचमीत तव्याचा वापर न करता अंडा तवा पुलाव कसा करायचा ते बघितलं. कढईमध्ये करा, आधी मसाला आणि भात करून घ्या आणि मग जसं जसं तुम्हाला गरम गरम खायचं आहे तसं तसं भात आणि मसाला मिसळत राहा, म्हणजे गरमागरम सगळ्यांना खाता येईल. आणि त्याप्रमाणे अंडी जशी जशी लागतील तशी तशी सर्व करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.